नमस्कार, कृषी कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांना दोन टप्प्यात अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे दिले जाणार आहेत. सध्या एन डी आर एफच्या निकषानुसार नुकसान भरपाई वाटप सुरू आहे आणि लवकरच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली दहा हजार रुपयांची वाढीव मदत येणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मिळालेली नुकसान भरपाईची रक्कम अत्यंत कमी म्हणजेच तुटपुंजी असल्याने शेतकऱ्यांनी निषेध व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेतकऱ्यांच्या भावना योग्य असल्याचे मान्य केले आहे. शेतकऱ्यांच्या रोषावर प्र प्रतिक्रिया देताना कृषीमंत्री भरणे म्हणाले, शेतकऱ्यांची भावना रास्त आहे. सध्या दिलेली मदत ही एन डी आर एफच्या निकषानुसार पहिला हप्ता आहे. ही रक्कम शेतकऱ्यांसाठी पुरेशी नाही हे मी मान्य करतो. पहिला हप्ता जरी कमी असला तरी मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेली वाढीव मदतीची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. हा दुसरा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांचा रोष नक्कीच कमी होईल आणि त्यांना थोडा दिलासा मिळेल, असे आश्वासन त्यांनी दिले. शेतकरी सध्या अडचणीत असल्याचे मान्य करत कृषीमंत्री भरणे यांनी सांगितले की ते स्वतः बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी झाले आहेत. महाराष्ट्र शासन या कठीण काळात शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे. शेतकऱ्यांनी धीर धरावा, त्यांना लवकरच वाढीव मदत मिळेल, असे आवाहनही त्यांनी केले आहे. धन्यवाद. अशाच ताज्या ताज्या बातम्यांसाठी आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.